नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पाहणार आहोत रेशन कार्डबाबतचे नवीन नियम. या नियमानुसार कोणाला मोफत रेशन मिळणार या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. रेशन कार्डमध्ये जुलैपासून काही नवीन नियम लागू झाले आहेत. देशात अशी अनेक कुटुंब आहेत की ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे आणि त्यांना रेशन कार्ड योजनेअंतर्गत मोफत रेशन देखील मिळते. ज्या तरुणांना शिधापत्रिकेचे नियम माहीत नाही आहेत आणि त्यांचे शिधापत्रिका बंद आहेत, म्हणजेच त्यांना मोफत रेशन मिळू शकत नाही. तर त्यासाठीचे काही नियम आहेत की सर्वांना eKYC करणे कंपल्सरी आहे. तुम्ही अद्याप eKYC केलेले नसल्यास तुम्ही ते लवकरात लवकर पूर्ण करावे. तुम्ही eKYC न केल्यास तुमची शिधापत्रिका निष्क्रिय होऊ शकते. त्यासाठीचा हा नियम आहे की शिधापत्रिकेसाठी eKYC करणे कंपल्सरी आहे. आणि दुसरं म्हणजे कुटुंबातील सदस्यांची पडताळणी. काही राज्यांमध्ये सर्व शिधापत्रिकाधारकांना त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची पडताळणी करावी लागेल. यात मूर्त सदस्यांना काढून टाकणे आणि नवीन सदस्यांना जोडणे अशी ही पडताळणी आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.